नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ऐकत आलेलो आहे की देशामध्ये दहशतीचं वातावरण, गुंडगिरीचं वातावरण हे काही विशिष्ट राज्यांमध्ये नेहमी बघायला मिळत होतं. त्यात उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये सध्या मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं सरकार असल्यामुळं तिथला गुंडाराज हा संपवण्यात बऱ्यापैकी आदित्यनाथ यांना यश आलेलं आहे. मात्र आज पश्चिम बंगालची परिस्थिती इतकी विदारक आणि भयानक झालेली आहे की आजच्या तारखेला पश्चिम बंगालमध्ये पश्चिम बंगालचे राज्यपाल हेच सुरक्षित नाहीत असं चित्र निर्माण झालेलं आहे. नुकतंच राज्यपाल CV Anand Bose यांनी याबद्दल माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये राज्य आहे तृणमूल काँग्रेसच्या नेत्या mamta banerjee यांचं. पश्चिम बंगालमध्ये गेल्या काही वर्षांपासून mamta banerjee यांच्या तृणमूल काँग्रेसची सत्ता आहे. त्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित असं यश तिथं मिळालं नाही. अपेक्षित म्हणण्यापेक्षा तृणमूल काँग्रेसचा स्पष्ट पराभव भाजपला करता आला नाही. त्यामुळं mamta banerjee सरकारला काहीतरी वेगळं स्फुरण चढल्याची परिस्थिती तिथं निर्माण झालेली आहे. राज्यपाल बोस हे राहत असलेल्या राजभवनात पश्चिम बंगालच्या पोलिसांचा ताफा, पोलिसांची कुमुक तिकडे तैनात करण्यात आलेली आहे. याबद्दल राज्यपाल बोस यांनी कळवून सुद्धा पोलिसांचा हा गराडा तिथून हटवण्यात आलेला नाही आहे. PTI या वृत्तसंस्थेशी बोलताना राज्यपाल बोस यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या प्रत्येक हालचालींवर पोलिसांची बारीक नजर आहे आणि या प्रकारामुळं आपल्याला पश्चिम बंगालच्या पोलिसांमुळेच धोका निर्माण झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता सरकारला आपलं राज्य राबवायचं आहे. त्यांना तिथं लोकशाही मान्य नाही, संसदीय लोकशाहीतली पदं महत्त्वाची नाहीत. राज्यपालासारख्या राज्याच्या प्रमुखालाच जर आपण आपल्या राज्यात असुरक्षित आहोत असं वाटत असेल तर त्या राज्यातल्या सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी लोकांची भावना काय झाली असेल हे इथं समजून घ्यावं लागेल. कारण काही जरी झालं तरी घटनात्मकदृष्ट्या राज्यपाल हाच राज्याचा प्रमुख असतो आणि आज पश्चिम बंगालमध्ये राज्याचा प्रमुखच जाहीरपणे माध्यमांमध्ये आपण असुरक्षित असल्याचं बोलून दाखवत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये mamta banerjee यांच्या तृणमूल काँग्रेसला मतदान केलं नाही म्हणून तिथल्या लोकांचंच पाणी बंद करणं, घराबाहेर मुद्दाम कचरा ओतणं अशी कृत्य पश्चिम बंगालमध्ये चालूच आहेत. या सरकारच्या अशा कृत्यांविरोधात तिथली जनता रस्त्यावर उतरून न्याय मागत आहे. मात्र त्यांच्या आंदोलनाकडे स्पष्ट दुर्लक्ष करून जो अन्याय अत्याचार सरकारला करायचा आहे तो तिथं मात्र अगदी व्यवस्थित सुरू आहे.
यातून पश्चिम बंगालमध्ये ममता सरकारची दादागिरी किती मोठ्या प्रमाणावर चालू आहे. नुसती दादागिरीच नाही तर प्रशासनाला हाताशी धरून कायद्याच्या चौकटीत राहून दादागिरी करण्याची नवीन पद्धत ही ममता बॅनर्जी यांनी राज्यपाल या अत्यंत महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीबद्दल सुरू केलेली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्याकडेच गृह खातं आहे, तिथं अन्य कुठला वेगळा गृहमंत्री नाही. त्यामुळं अनावश्यक पद्धतीनं तिथल्या राजभवनाला जो पोलिसांचा वेढा देण्यात आलेला आहे तो कशासाठी आणि का देण्यात आलेला आहे याबद्दल ममता सरकारनं आत्तापर्यंत चकार शब्द काढलेला नाही. राज्यपालांनी सांगूनसुद्धा हा प्रकार ममता सरकारच्या गृह खात्यानं सुरूच ठेवलेला आहे. बोस यांनी असं सुद्धा सांगितलं, केवळ माझ्यावरच नाही तर राजभवनातील राज्यपालांचा जो स्टाफ असतो तर त्या स्टाफच्या हालचालींवर सुद्धा, त्यांच्या कामकाजावर सुद्धा या पोलिसांची करडी नजर आहे. ममता सरकारनं पोलिसांच्या माध्यमातून नजर ठेवायचीच असेल तर बांगलादेशी घुसखोरांवर ठेवण्याची गरज आहे, कारण देशात सापडत असलेले बांगलादेशी कुठून आले याची चौकशी जेव्हा होते तेव्हा बहुतांश बांगलादेशी हे पश्चिम बंगालमधूनच देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये स्थिर स्थावर झाल्याचं आत्तापर्यंतच्या चौकशांमध्ये, तपासामध्ये आढळून आलेलं आहे. या घुसखोरीच्या माध्यमातून जे नुकसान देशाचं होतंय याकडं कानाडोळा करून राज्याच्या प्रमुखांवर नजर ठेवण्यासाठी काही पोलीस कामाला लावण्यात आलेले आहेत. केवळ मतांच्या लाचारीसाठी आपलं सरकार तिथं कायम राहावं याचसाठी ममता सरकारचा हा सगळा खटाटोप गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे. पश्चिम बंगालमधल्या सामान्य जनतेला या सगळ्या दादागिरीची, गुंडगिरीची अक्षरशः त्याचा वीट आलेला आहे. आता काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तृणमूल काँग्रेसच्या विरोधात काम करणाऱ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना, विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्ववादी विचार संघटनेच्या कार्यकर्त्यांना तृणमूल काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीनं मारहाण केली, त्यांचं अपहरण केलं, कोंडून ठेवलं, असे अनेक व्हिडिओ, अनेक बातम्या आजही यूट्यूबवर उपलब्ध आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपल्याला कोण विरोध करत असेल तर तो विरोध संपवायचा कसा, तर तो दादागिरीच्या माध्यमातून संपवायचा, हेच ममता सरकारच्या कामकाजाचं सूत्र आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण आज राज्याच्या प्रमुखालाच आपण असुरक्षित असल्याची भावना ही बोलून दाखवावी लागते, यातच त्या राज्यात कशा पद्धतीची अराजकता आहे हे स्पष्ट होतं. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.